रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर. सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध. चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
बँक ऑफ इंडियाच्या सर्व एटीएम मशीन नादुरुस्त. बँक ऑफ इंडियाच्या महाराष्ट्रातील महाव्यवस्थापकांनी याची गंभीर दखल घ्यावी. संघर्षनायक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्राध्यापक GS. Satpute sir यांची महाव्यवस्थापक यांच्याकडे मागणी. डिजिटल इंडियाच्या नावाने भारताचा जगभरामध्ये डंका वाजवला होता, परंतु या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बँक ऑफ इंडियासारख्या नामांकित बँकेच्या सर्व शाखेतील एटीएम जुने पुराणे बंद पडलेल्या अवस्थेत आणि नादुरुस्त अवस्थेमध्ये दिसून येत आहेत. एटीएम मशीनचा वापर ग्राहक बँक बंद झाल्यानंतरच वापर करतात, पण बँक बंद झाल्यानंतर एटीएममध्ये पैसे भरण्यासाठी गेले असता अथवा पैसे काढण्यासाठी गेले असता "We regret that this machine is temporarily out of service" असा मेसेज मशीनवरती दिसतो. ग्राहक रात्री कोणाकडेही या संदर्भात तक्रार दाखल करू शकत नाहीत. बँकेने पुरवलेली एटीएम सेवा वापरू शकत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे. कुठल्याही एटीएम सेंटरवरती सुरक्षा रक्षक देखील मदतीसाठी नाहीत. कॅश डिपॉझिट मशीनमध्ये दिवसभरामधील जमा झालेली कॅश ओव्हरलोड झाल्यामुळे कॅश रिसीव्ह करू शकत नाही. याची दक्षता बँकेच्या अधिकाऱ्यांनी घ्यायला हवी. बँक बंद होत असताना एटीएम मशीन सुव्यवस्थेत आहे का याची तपासणी करून खबरदारी घ्यायला हवी. सर्वच शाखेतील शाखा अधिकारी पाट्या टाकण्याचे काम करतात. सहसा शाखेत कोणीच दिसत नाही. वैयक्तिक कारणासाठी बाहेर फिरतीवर जातात. ग्राहक मात्र बेभरवशावर.
प्रतिमासिक शासनाकडून अधिकारी यांना गलेलठ्ठ वेतन मिळते. ग्राहकाला सेवा मिळू दे अगर सेवा न मिळू दे, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मला माझं वेतन मिळतंय ना. एटीएम मशीन सेवा सुरळीतपणे देऊ शकत नसाल तर एटीएम मशीन बसवण्याची गरजच काय? विनाकारण यंत्रसामुग्री व वीज बिल यावरती शासनाकडून खर्चाचा अपव्यय कशाला? तरी बँक ऑफ इंडियाच्या महाव्यवस्थापक यांनी गंभीर दखल घेऊन स्पॉट व्हिजिट करून संपूर्ण महाराष्ट्रातील बँक ऑफ इंडियाच्या सर्व शाखेतील नादुरुस्त अवस्थेत असलेल्या एटीएम सेंटरवरील पाहणी करून तात्काळ कार्यवाही करावी. तसेच महाराष्ट्र सरकारमधील अर्थमंत्र्यांनी या गोष्टीकडे जातीने लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना नवीन यंत्रसामुग्री बसवण्याचे आदेश पारित करावेत आणि कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या दोषी शाखा अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करण्यात यावी. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.